Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर वेळ आहे रात्रीची. तर रात्री मेडिकलमधून आल्यानंतर उशिरा सगळ्या किचनची खोलवर स्वच्छता हे आता सध्या अभियान सुरू आहे असं म्हटलं तरी चालेल. तर आत्ता साडे अकरा वाजलेले आहेत आणि साडे अकरा वाजता क्लिनिंग करायला घे साडे अकरा नाही सॉरी सव्वा अकरा झालेले. तर हे बघा, अशू गावावरून आलेला आहे आणि येताना आणलेले आहेत हापूस आंबे. तर तीन पेट्या आहेत, तर थोडे लोणूला दिले, तर थोडे अजून पिकायचे आहेत. तर असतं इतकं पण खायला देखील वेळ नसतो. तर त्या दिवशी मी तो किचनचा ओट्यावरचा कोपरा स्वच्छ केलेला. तर आजचं ध्येय आहे की डायनिंग टेबलची स्वच्छता. तर डायनिंग टेबलवर ना पसारा पडत राहिला की तसाच पडतो, वरच्यावर स्वच्छता करते. तर तसा काही एवढं बाकीचं काही नाही आहे, पण जे टेबल रनर वगैरे आहे ते बदलायचं आहे, बरेच दिवस झाले. आणि डायनिंग टेबलच्या खाली ना तो पसारा देखील म्हणजे आता ट्रॉला स्वच्छ करायला काढलेत ना, ट्रॉलांच्या खालचा जो प सामान आहे ते तिथे ठेवलेलं आहे, ते देखील लवकरच बाहेर काढेन. तर हे पहा, छान असं काहीतरी डेकोरेटिव्ह पीस असे ठेवले होते. तर खालची किती ब्रासची जी थाळी आहे छान आहे ती, आणि एक काचेचं काय म्हणतात त्याला फ्लॉवर पॉट आहे, काचेची बॉटल आहे. तर ही ओली हळद आहे, तर पप्पांना द्यायची म्हणून आणलेली ओली हळद, पण रेडिएशन सुरू असताना डॉक्टरांनी म्हणजे बाहेरचं काही द्यायचं नाही म्हणून सांगितलं, म्हणून त्यांना लिंबू पण बर ब बंद केलेलं. तर हे कॉक्रोचचं औषध आहे झुरळांसाठी, मेडिकलमधनं म्हणजे मीच विक्रीसाठी ठेवलेलं आहे ते. तर म्हटलं आधी स्वतः वापरायचं आणि त्याच्यानंतर मग कळेल. तर हे नोटपॅड छोटंसं नोट स्टिक आहेत त्या, स्टिकी नोट्स आहेत त्या, पण त्या स्टिकी नोट्स अशा पडून पडूनच चालले, त्याचा वापर अजून तरी काय झालेला नाही आहे. तर हे बघा, हे इतकं छान आहे. तर ख्रिसमसपासून ते वापरायला काढलेलं. तर मी येईपर्यंत मम्मी अजिबात झोपत नाही आणि आशू आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर त्याला इतकी झोप आलेली, मम्मी सांगत होती अरे झोप म्हणून, तर नाही मम्मा आल्यानंतर झोपतो असं त्याचं म्हणणं सुरू होतं. मम्मी बिछाना काढत होती. तर डायनिंग टेबल पूर्ण रिकामा करून घेतलेला आहे. आता ज्या कोपरा कोपरा जाळ्या आहेत ना त्या काढून घेते. तर असं ठरवून वगैरे करायचं म्हटलं ना तर होतच नाही, त्यामुळे शक्यतो दिवसापेक्षा रात्रीचा वेळ असतो, कारण तेव्हा काही टाईम लिमिट नसतं. हा, तब्येतीची काळजी घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, झोप होणं गरजेचं आहे, पण घरातली स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे.
तर आशुजीकडे काय सुरू आहे ते बघा. जवळपास सव्वीस सत्तावीस दिवस गावी राहिलेला, आल्यापासून एक दिवस पण अजून झाला नाही तोपर्यंत लगेच सुरू आहे त्याचं की मला पुन्हा गावी जायचं आहे, गावी जायचं आहे. तर त्याचा पहिल्यापासूनच हट्ट आहे, त्याला कोल्हापूरमध्ये यायची इच्छाही नव्हती. तर आधी ना स्प्रे मारून घेते. तर डायनिंग टेबल काय तसं घाण नव्हतं झालं, काच वरचेवर पुसत असते, पण थोडाफार बदल करणं गरजेचं आहे. तर काच अशी चकचकीत स्वच्छ पुसून घेते. तर चोवीस तास ज्या घरी असतात ना त्यांच्यासाठी जरा सोपं पडतं, वेळ भरपूर असतो, त्यामुळे एक एक करून स्वच्छता करता येते. आणि स्वच्छता करण्याचा इतका हुरूप येतो, इतका इंटरेस्ट येतो, मग थांबावंसंच वाटत नाही. पण मध्ये मध्ये स्वयंपाक, नाश्ता, जेवण, बाकीच्या गोष्टी, मेडिकल हे सगळं असतं आणि कोणाची मदत असेल तर काय वाटत नाही. एकट्यानेच करायचं म्हटलं की जरा आणखी लोड होतो. तर आता बघा हे रात्री अपरात्रीचं असं कामं तर कोण मदतीला घेणार ना, असा पण प्रश्न आहे. तर त्या दिवशी स्टार बाजारमधून बाकी सामान आणलेलं, म्हणजे भाज्या वगैरे आणलेल्या, त्याच वेळेस क-, जी कडधान्य संपलेली ती देखील आणलेलं. तर शाबू आहे, शेंगदाणे, डाळी आहेत आणि ज्वारी आणि गहू. तर ज्वारी गहू आता पीठ संपत आलेलं आहे. तर हल्ली नाचणीचीच भाकरी बनवते, म्हणजेच अदलून अलटून पलटून बनवते, ज्वारीची, नाचणीची, कधी तांदळ तांदळाची. तर अशी असं पोतं वगैरे असेल ना, पिशवी मोठी वगैरे, तर व्यवस्थित फोल्ड करून ठेवायची आणि त्या मला खरंच खूप उपयोगी येते. तर छोट्या छोट्या पिशव्यांमधून आणण्यापेक्षा ना असे नेहमी गाडीच्या डिक्कीमध्ये असतेच आमच्याकडेही, म्हणजे एकातच सगळं घातलं बांधलं आणि आणता येतं, सोयीस्कर पडतं ते. फक्त ते ठेवताना असं व्यवस्थित ठेवायचं, कसंही नाही ठेवायचं. तर आता किचन झालं की मग जी बेडरूम आहे ती आवरायला घेईन. तर हे बघा फुल असा लुक असा दिसतो. तर बरण्या काढून घेते कारण डाळी वगैरे भरून ठेवते. तर पॅन्ट्री सेक्शन असू दे, एक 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 सेक्शन आवरायचे आहेत. सगळं आवरलं की मग शक्य झाल्यास तुमच्यासोबत किचनची टूर देखील नक्की शेअर करेन. तर एक व्यवस्थित असेल की एक एक नसतं आणि कोणतरी असं व्हिडिओ काढायला असेल ना तर बरं पडतं, कारण एकाच ठिकाणी असं ट्रायपॉड लावून ठेवला ना तर किचनचं वगैरे व्हिडिओ कसं दाखवणार तुम्हाला, हा प्रश्न आहे. पण बघू, काही ना काहीतरी ॲडजस्टमेंट करेन. तर जुने जे डाळी वगैरे होत्या त्या आधी झाकणामध्ये काढून घेतलेले आहेत, कारण जुनं ते खालीच राहिलं तर मग टोके वगैरे होतात त्यामध्ये, त्यामुळे आधी आणलेलं ते बाजूला काढून घेतलं. ही डाळ जास्त होती मसूर डाळ, ती पिशवीवर काढून घेतलेली आहे. नवीन ओतायची, मग त्याच्यावर जुनं ओतायचं, म्हणजे वापरताना पहिलं ते वापरलं जातं. तर या भरण्या माझ्या इतक्या आवडीच्या आहेत, खूप आवडतात मला. तर ऑनलाईनच परचेस केलेले, यापूर्वी मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, नसेल बघितला तर नक्की बघा. किंवा तुम्हाला जर हे याची लिंक वगैरे हवी असेल तर बघेन मी, प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. तर डोशाचा जो तवा आहे त्याविषयी बरेच जण विचारतात मला.
तर कधी कधी ना लिंक ती ओपन होत नाही, मध्यंतरी प्रॉब्लेम झालेला काय मला माहीत नाही, पण बघेन, नाहीतर मग प्रोडक्टचा जो कोड असतो तो देईन, मग तुम्ही जाऊन सर्च करू शकता. ॲमेझॉनवर पण आणि का मिशोवर पण आहे. तर मी दोन्हीकडून मागवलेले आणि ज्याची क्वालिटी आणि बाकी सगळं चेक करून मग एका मी मिशोवरचा ठेवलेला आणि ॲमेझॉनवरचा रिटर्न केलेला, कारण दोन्हीवर जर एकच क प्रोडक्ट त्याच क्वालिटीचं त्याच कंपनीचं असेल तर बघताना आपण रिव्ह्यू बघून आणि कंपनी बघून वगैरे घ्यायचं. तर बऱ्याच लोकांचं असं असतं की मिशोवरचं म्हणजे चीप क्वालिटी आहे किंवा चांगली क्वालिटी नसते, स्वस्त आहे म्हणून, तर असं काही नाही, आपण सगळ्या गोष्टी चेक करून घ्यायच्या. तर मी ॲमेझॉनवर पण मागवते, फ्लिपकार्टवरून पण मागवते, मिंत्रावरून पण मागवते आणि मिशोवरून पण मागवते, पण कम्पेअर करते ज्या गोष्टी जिथे तिथे ते. तर हा घातलेला टॉप कसा वाटतो नक्की सांगा. तर छान कलरफुल असं, म्हणजे माझं जे काम आहे ना, तर मी असे एक पाच दहा मिनटासाठी कुठे नाही जात, तर दिवसभर मला मेडिकलमध्ये थांबावं लागतं आणि घरी आल्यानंतर हे बघा कपडे चेंज करायला देखील वेळ नाही, त्यामुळे आहेत त्याच कपड्यामध्ये बऱ्याच वेळेस मला कामं करावी लागतात, त्यामुळे मला कपडे खूप लागतात. तर माझ्याकडे एवढे टॉप, एवढ्या कुर्तीज वगैरे आहेत, पण ते काय म्हणतात ना, कुठे ठेवलं आहे आणि काय ऐन टायमाला भेटत नाही अशी आहे. तर हा टॉप कसा वाटला नक्की सांगा. हा पण ऑनलाईनच घेतलेला आहे. तर डेली वेअरसाठी किंवा ऑफिसला कॉलेजला जाणारे असतील त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. अगदी सुटसुटीत आहे आणि कॉटन आहे. तर हे बघा ड-, डाळी वगैरे कडधान्य भरून त्या बरण्या ठेवलेल्या आहेत तिथे. डायनिंग टेबल पुसून घेतलेला आहे. तर मी आधी न्यूजपेपर अंथरून घेतला होता त्याच्यावर आणि त्याच्यावर डाळी वगैरे भरलेला, म्हणजे पुन्हा पुन्हा काच खराब नको व्हायला म्हणून. आणि आता हे बघा, तर हा छोटासा असा वुडनचा एक तुकडा होता, वुडन नाही ॲक्च्युली, ते काहीतरी मटेरियल वेगळं आहे. घराचं काम करताना आम्ही ज्यावेळेस कार्पेट वगैरे आणायला गेलेलो ना, कार्पेट नाही काय आणायला गेलेलो आम्ही, काहीतरी आणायला गेलेलो त्यावेळेस तिथे होतं ते. हां, किचनचे कॅबिनेट वगैरे सिलेक्ट करायला गेलेलो, तिकडे होते ते छोटे छोटे पीस मी घेऊन आलेले असे त्यांच्याकडून. तर सुटसुटीत असेल ना किचन, खूप छान वाटतं, खूप गबाळा खूप पसारा नको वाटतो. तर आता डायनिंग टेबल तरी स्वच्छ झालेला आहे. त्या माझ्याकडे खूप सेंटेड अशा कॅन्डल मला आवडतात, पण काय म्हणतात ना तसं सगळं आहे, फक्त त्याचा वापर करायला वेळच नाही आहे. तर त्या कॅन्डल ठेवून दिल्या, कधी मूड फ्रेश वगैरे नसेल ना, रात्रीचं असं लावलं छान वाटतं. तर तुम्ही बऱ्याच वेळेस मा बघितलं असेल की रात्री उशिराच मी किचनची स्वच्छता करते, कारण तो एक वेळ असा असतो की मला टाईम लिमिट नसतं. कारण सकाळी कसं मेडिकलला जायचं असतं, दुपारी आल्यानंतर संध्याकाळी मेडिकलला जायचं असतं. तर हे बघा, ज्या तेलाच्या बॉटल आहेत त्या घासून त्याचे जे नोझल आहेत म्हणजे कॅप आहेत त्या घासून ठेवलेल्या आहे.
तर ही भांडी संध्याकाळची, म्हणजे संध्याकाळी मम्मी पप्पा जेवून वगैरे, आता आशू वगैरे आला, हर्षू होता, तर ती भांडी असतात. कारण दुपारी जाताना म्हणजे चार वाजता जाताना स्वयंपाक बनवून चहा वगैरे बनवून ती भांडी वगैरे घासून जाते. तर रोज रात्री येऊन इतक्या उशिरा सगळं करायचं, आवरायचं, कंटाळा येत नाही का, असा तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा प्रश्न असेल. आणि यापूर्वी मी सांगितलेलं आहे, भावना मलाही आहेत, मलाही थकवा येतो, मीही कंटाळते. कधी कधी रोजचं तेच रुटीन, त्याच जबाबदाऱ्या नको वाटतात. कधीतरी असं मलाही वाटतं की निवांत मेडिकलमधून आल्यानंतर फ्रेश व्हावं, शांत झोपून जावं, दुसऱ्या दिवशीचा विचारही नको. पण काही जबाबदाऱ्या असतात त्या आपण टाळू शकत नाही. तर बघा, इतक्या जबाबदाऱ्या जरी असल्या तरी मन प्रसन्न असायला पाहिजे आपलं, मग बळ मिळतं. आणि खरंच तो प्रभू येशू ख्रिस्त मला इतकं सहाय्य करतो, मी नेहमी सांगते. आणि असो परिस्थिती काय अशी नेहमी राहणार नाही. तर हा जो भांड्यांचा पसारा आहे ना, तो आधी मांडून घेते, कारण तो तिथे राहिला ना तिथेच राहतो. ती स्वच्छता ज्यावेळेस डीप करायची त्यावेळेस होईल. आणि आता मी रोज एक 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 करते, कधी कधी मला डिटेल व्हिडिओ बनवता येत नाही. तर हे झाल्यानंतर मी थोडंसं बेडरूममधील मधील पण आवरलेलं, पण आता ती परिस्थिती नव्हती की तिथे प्रत्येक वेळेस मोबाईल घेऊन सगळं आवरावर करा. तर जरा मोबाईल लावलेला असेल ना, थोडे रेस्ट्रिक्शन्स येतात, आपण कसे उठतो, कसे बसतो बसतो काय दिसते, काय हे काय ते काय, म्हणजे खूप विचार करावा लागतो. आणि मोबाईल सुरू नसेल ना, मग इतक्या स्पीडने माझी कामं होतात ना, आत्ता बघता त्यापेक्षा स्पीडने कामं होतात. तर हा भात ताजाच होता, संध्याकाळीच बनवलेला, त्यामुळे तो काढून फ्रीजमध्ये ठेवते, कारण इतक्या महागाचं वगैरे आणि वेस्ट करायला नको वाटतं. तर चपाती शिल्लक राहिली किंवा भात वगैरे शिल्लक राहिला तर शक्यतो फेकून देत नाही, तो ठेवते. चांगला असेल तर कधीतरी गरम करून खातो, नाहीतर मग लोणूच्या घरी ना मेसी आहे, डॉग आहे त्यांचं, तर तिला चालतं. तर खराब नाही का, फ्रेश जरी असेल आणि राहिलं तर दु आता पप्पांना पण शिळं देऊ शकत नाही, मम्मीला पण नाही, मग फ्रीजमध्ये ठेवून देते, मग लोणू आले की घेऊन जाते. तर असं ठरवलं, हे जे जाळ जाळं आहे ना भांड्याचं मोठं, ते आता इथे ठेवायचंच नाही. जेवढं मोठं जाळं तितकी भांडी त्यात साचत राहिली आहेत आणि त्यामुळे ती तसंच राहतं. तर ओटा रिकामा आणि सुटसुटीत असावा असं माझी नेहमी इच्छा आणि प्रयत्न असतो. तरी मी माझ्या प्रयत्नातून, माझ्या मेहनतीतून होईल तितकं घ घर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करते. तर मला खूप कमी वेळ असतो, तरी त्यातल्या त्यात सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे असतात. तर आता गॅस शेगडी स्वच्छ करून घेते. तर परवाच रात्री स्वच्छ केली होती, पण शेगडीचा वापर हा रोज असतो, त्यामुळे काय स्वयंपाक बनवणं असेल, काही उतू गेलं, सांडलं वगैरे, त्यामुळे ते एक दिवस स्वच्छ केल्याने आठवडाभर स्वच्छ राहील असं नाही काय. तर रोजचा वापर आहे, रोज घाण होणारच, पण जास्त नव्हती, त्यामुळे काय लक्षाला लगेच असं वरच्यावर पुसून घेतलं, घासून घेतलं की बरं पडतं.
तर मी जसं सांगितलं कितीही उशीर होऊ दे, आता मलाही खरंच इतकं थकायला झालेलं, माझं घड्याळाकडे तर परत परत लक्ष असतं की कधी एकदा आवरते आणि झोपते. पण कसं जरा आवरून वगैरे झोपलं ना की इतकी रिलॅक्स झोप लागते आणि इतकंच काम नसतं हे स्वच्छ करायचं. त्याच्यानंतर मी स्वतः फ्रेश वगैरे होते, कपडे चेंज करते आणि न चुकता मग बायबल वाचून प्रेयर करून मगच झोपते. आणि तेच एक सगळ्यात मोठं ते आध्यात्मिक गोष्टीची साथ असते ना, आणि तेच एक बळ आहे. आणि एखादा दिवस जरी प्रेयर नाही केली ना तर काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे इथेच माझं रुटीन संपत नाही. इथलं आवरायचं, स्वतःचं आवरायचं, मग मी बेडरूममध्ये प्रेयर करते, किचनमध्ये प्रेयर करते, हॉलमध्ये प्रेयर करते. तर मम्मीच्या डोळ्यांसाठी, पप्पांसाठी, न चुकता आशू असेल तर आशूसाठी, अशी जी नेहमी ठरलेली आहे प्रेयर आमच्या घरासाठी, अगदी घराच्या दारात म्हणजे गॅलरीमध्ये झाडं वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी देखील प्रेयर वगैरे करते, सगळं आवरते. हे माझा दिनक्रम आहे, म्हणजे रोजचं रुटीनच आहे माझं ते. म्हणून मी सांगितलं अक्षरशः म्हणजे real routine आहे माझं सगळंच, म्हणजे फक्त हे किचनमधलं सोडलं तर बाकी देखील. तर एकदा नक्की शूट करेन. तर बघा बघता बघता ओटा स्वच्छ झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून जे डायनिंग टेबलचं काम होतं ना ते स्वच्छ करायचं होतं, कडधान्य वगैरे आणून ठेवली होती ती ती तर झालेली आहे, त्यामुळे डोक्यावर जो ओझं कुठेतरी खांद्यावर आल्यासारखं झालं. आता काय करणार आहे ना, भांडी घासणार नाही आहे, कारण सगळीकडे इतकी शांतता आहे आणि भांड्यांचा खडखडाट मग तो नको वाटतो. त्यामुळे भांड्यातला फक्त खरकटं काढेन, साफ करेन आणि मग मला बाकीची कामं करायला बरे, म्हणजे भांडी मी सकाळी घासून टाकू शकते, कारण आता खूप उशीर झाला आहे, शरीरही थकतं, झोपही गरजेची आहे. तर ते भांडी घासू शकले असते पण पप्पांची झोप पर पुन्हा मोड होईल. तर खरंच पप्पांमुळे तरी कधी कधी खूप वाईट वाटतं, रडायला येतं, अश्रू अनावर होतात. कधी कधी प्रश्न पडतो की परमेश्वर आमच्या जीवनामध्ये काय इतकी संकटं किंवा काय ह्या परिस्थिती अशा. पण असो काही गोष्टी चांगल्यासाठी होतात. तर मध्ये मध्ये कधी कधीतरी पप्पांना चक्कर वगैरे होत येते किंवा काय, तर असं ना हृदयाचा ठोका चुकल्यासारखा वाटतो आणि मग आम्ही एकदम असे पॅनिक होतो सगळेजणच. तो परमेश्वर आमचा सांभाळ करतो.
तर बघा बघता बघता किचन स्वच्छ झालेलं आहे. तर जे वरचं काच काचेचं कॅबिनेट दिसतंय ना त्यामध्ये बघा सगळी चिनीमातीची बरणी, काचेची भांडी, इतके वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडं सगळं आहे ना. तर तुमच्यासोबत नक्की डिटेल व्हिडिओ मी शेअर करेन. तर ती खिडकीतली जे कप वगैरे दिसत आहेत ना ते पण काढून ठेवायचे आहेत, कारण असं होतं ना की मांजरांचा इतका त्रास वाढला आहे ना की रात्रीची ती जाळी उघडून मांजर आत येतं. बरेच माझे कप असेच फुटून गेलेले आहेत. तर असो, किचन स्वच्छ झालेलं आहे, आवरलेलं आहे. आशा आहे हे तुम्हाला क्लिनिंग रुटीन आवडलं असेल. तर थोडी अशी मॅनेजमेंट करायची, ज्या वर्किंग वुमन्स आहेत, ज्या जॉब करतात, बिझनेस करतात, त्यांनी थोडा का असेना असा वेळ काढायचा आणि हे सगळ्या कामं एकदम न काढताना स्वच्छता करायची असेल तर रोज थोडं थोडं असं ठरवायचं, म्हणजे व्यवस्थित होतं. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर like करा, शेअर करा, subscribe करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदल्यामधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.